रूबी हॉल ते रामवाडी मेट्रो आणि पुणे एअरपोर्टचे नवीन टर्मिनल हे दोन्ही प्रकल्प तयार होऊन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. तरी या दोन्ही प्रकल्पाचे उद्घाटन लवकरात लवकर व्हावे या संदर्भात सरकारला जागे करण्यासाठी पुणे शहर काँग्रेसच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात आलंय.
टर्मिनल दोन चे उद्घाटन, टर्मिनल दोन चे उद्घाटन, टर्मिनल दोन चे उद्घाटन, Ruby Hall Ram Ramwadi metro station.
Maharashtra Pradesh Congress कमिटीचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार मोहन जोशी यांच्या नेतृत्वाखाली चळवळींचा पाया पुण्यात रचणारे सार्वजनिक काका यांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी संजय बालगुडे, नीता राजपूत, चंद्रशेखर कपोते, प्रशांत सुरसे, प्रथमेश आबनावे, रोहन सुरवसे, शाबीर खान, भरत सुराणा, चेतन अग्रवाल, नितीन जैन, सुरेश कांबळे, आयुब पठाण, शंकर थोरवे, अविनाश अडसूळ, संगीता थोरात, हेमराज साळुंके, महेंद्र चव्हाण, शकील ताजमत, दिलीप थोरात, लहू जावळेकर, नंदू बनसोडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. रूबी हॉल ते रामवाडी मेट्रो आणि पुणे एअरपोर्टचे नवीन टर्मिनल हे दोन्ही प्रकल्प तयार होऊन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. तरी या दोन्ही प्रकल्पांचे उद्घाटन लवकरात लवकर व्हावे यासाठी सरकारला जाग यावी म्हणून हे घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. हे उद्घाटन लवकर न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा मोहन जोशी यांनी दिलाय.
सारखी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था रूबी हॉल ते रामवाडी या मेट्रो स्टेशनचा मेट्रो मार्गाचं काम पूर्ण झालंय, मोदींच्यासाठी उद्घाटनासाठी थांबलेलं आहे. आणि म्हणून हे भाजपचं सरकार जे आहे त्यांनी पुणेकरांची वाट लावली आहे, त्यांना पुणेकरांचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून गेले अनेक दिवस आम्ही गांधीगिरीच्या मार्गाने विमानतळाच्या संदर्भामध्ये, मेट्रोच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना भेटलो, राज्यकर्त्यांना भेटलो, परंतु कुंभकर्णाप्रमाणे ते झोपी गेलेले आहे. आणि म्हणून सार्वजनिक काकांना साक्षी ठेवून आज घंटानाद करून हे जे झोपलेले भाजपचं कुंभकर्णाप्रमाणचं जे सरकार आहे, जे पुणेकरांना वेठीस धरत आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी सविनय मार्गाने आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. इव्हेंटबाजी करणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे आणि त्यांना इव्हेंट करायची आहे उद्घाटनाची, त्यांना स्टंटबाजी करायची आहे. विरोधकांना माझं एक उत्तर आहे की जर तुम्ही हे उद्घाटन झाल्याबरोबर जर केलं असतं, इव्हेंटसाठी थांबला नसता, स्टंटबाजीसाठी जर थांबला नसता, तर आज आम्हाला सार्वजनिक काकांच्या समोर तुम्हाला घंटानाद आंदोलन करावंच लागलं नसतं. ही ही परिस्थिती आज पुणे शहराची. आज गेल्या दहा वर्षामध्ये पुणेकरांनी भाजपला शंभर शंभर नगरसेवक, आठ आमदार, दोन खासदार, एक केंद्रीय मंत्री, एक पालकमंत्री एवढं प्रचंड असं बहुमत दिलं. परंतु पुणेकरांनी भरभरून दिलं भाजपला आणि भाजपने पुणेकरांची पूर्णपणे निराशा केली. एक सुद्धा विकासाचं काम त्यांनी पूर्ण केलं नाही. आठ वर्षापूर्वी मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं, पण आठ वर्षे झालेली आज पहिल्या टप्प्याचं सुद्धा अजून काम पूर्ण झालेलं नाही. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून माझ्या विरोधकांना आव्हान आहे की आम्ही स्टंटबाजी करत नाही, आम्हाला जनतेचं हित महत्वाचं आहे. जो अडकलेला पुणेकर आहे वाहतुकीच्या कोंडीमधनं, त्याला आम्हाला सुटका करायची आहे. आणि म्हणून ताबडतोब आज तरी तुम्ही बोध घ्या आणि उद्याच्या उद्या तुम्ही रूबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू करा. कुणाची वाट पाहू नका, लोकांचे हाल बघू नका आणि पुणेकरांची वाट लावण्याचं थांबवा. हे आज आम्ही सार्वजनिक काकांना साक्षी ठेवून या ठिकाणी सांगत आहे.